हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल Sonali Lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज नवीन ब्लॉग, आज म्हणजे नवीन ब्लॉगमध्ये मी काही प्रश्नांची उत्तरं देणार आहे. तर प्रश्न होते, काही कमेंट्स आलेल्या होत्या मला, तर त्या कमेंटची उत्तरं म्हटलं देऊयात आज. तर कधीपासून म्हटलं देईन देईन, पण राहून जाईल म्हटलं, तर चला म्हटलं आज आपण देऊयात. तर काही प्रश्न होते. तर एक पहिला प्रश्न असा होता की तुम्ही कुठे राहतात? तर मी मूळगाव माझं माहेर नाशिकचं आहे, सासर आहे धुळ्याचं आणि मी राहते पुण्यामध्ये. तर मी आता पुण्याची आहे, पुण्यात राहते. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न होता, प्रायव्हेट की गव्हर्मेंट स्कूलमध्ये आहे तुम्ही? तर मी प्रायव्हेट संस्था आहे पण अनुदानित आहे, त्या स्कूलमध्ये काम करते. तर प्रायव्हेट स्कूलमध्ये, अनुदानित शाळेमध्ये मी काम करते. तर तिसरा प्रश्न होता, जॉब सांभाळत घर आणि व्हिडिओ कसे मॅनेज करतात? तर हा छान प्रश्न मला आवडला. तर जेव्हा आवड आपल्याला असले ना, कोणत्या गोष्टीची आवड असते, तर त्यावेळेस आपल्याला कंटाळा येत नाही. आणि मला तर खूप आवडतं व्हिडिओ करायला. जरी मी शाळेमध्ये टीचर असली किंवा आपली दुसरं पण स्वप्न असतात, आपलं एक आवड असते, तर ती आवड जोपासण्यासाठी मी व्हिडिओ बनवते. आणि हे माझं फॅशन आहे, मला आवडतं, माझी आवड आहे. आवड असल्यामुळे मी व्हिडिओ बनवते. आणि त्याचशिवाय आवडपेक्षाही मुलांसोबत टाईम स्पेंड केलेला तो सुद्धा चिरकाळ म्हणजे खूप नंतरसुद्धा ते मला बघायला मिळेल की मी मुलांसोबत टाईम स्पेंड केलेला, काही गोष्टी मी केलेल्या, चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी काही असेल त्या रोजच्या डेली ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवत असते, काय काय केलेलं असतं, काय काय झालेलं, काय काय नाही. आणि हे मला पण कायमस्वरूपी लक्षात राहील, माझ्या मुलांना पण राहणार आहे. तर त्याच्यासाठी मला आणि जेव्हा आपल्याला मनापासून त्या गोष्टी वाटतात ना कराव्यास, कधी कंटाळा येत नाही त्या गोष्टीसाठी. म्हणून मला जॉब करतसुद्धा व्हिडिओ करायला आवडतं, म्हणून मी व्हिडिओ पण करते आणि मला हे मनापासून आवडतं. त्याच्यानंतर आद्विक कितवीला आहे? तर आद्विक LKGला आहे. तर त्याला आताच ह्या वर्षी टाकलेला आहे, LKGमध्ये शिकतो. त्याच्यानंतर छान एक प्रश्न होता, एक कमेंट होती, बाबांची काळजी घेतलेलं आम्हाला फार आवडतं. तर हो, माझे सासरे आहेत ते, तर आमच्याकडे राहतात आणि सासूबाई गावी राहतात. तर छान. आणि माझे सासरे म्हणजे एकदम शांत स्वभाव आहे त्यांचं, काही त्रास नाही, म्हणजे एकदम छान. कधी कसल्या गोष्टीसाठी बंधन नाही, कधी काही बोलत नाही, उलट खूप आपल्याला सपोर्ट करतात. आणि मी व्हिडिओ पण बनवते, एकदा तर एक असंच सांगते, माझा स्टँड तुटला होता, तर मी काय फेविक्विकने चिटकून घेतला. तर की म्हणे आता तिथं वरती हात नको लावून, तर निघून जाईल. म्हणजे ते त्यांना इतकं आवडतं, ते पण त्यांना पण आवडतं काही मी जे करते, म्हणजे त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे ह्या गोष्टीसाठी. आणि पहिल्या वेळेस लग्न झाल्यानंतर ते मला बोलले होते की माझी एक मुलगी नाही दोन मुली. तर खरंच ते वाक्य मला खूप आवडलं, म्हणजे तेव्हापासून मला खूप छान वाटलं. आणि आपले आईवडील किंवा आपल्या हसबंडचे आईवडील ते सारखेच आपल्यासाठी असं आहे, म्हणून काही भेदभाव न करता शेवटी मोठ्या माणसांचं केअर करणं हे आपल्यासाठी चांगले आहे. आणि चांगले माझ्या आईवडिलांनी मला संस्कार दिले तसे, म्हणून मी पण असं नाही की त्यांचं एका असं सुनेसारखं क्रूर नाही वागू शकत आणि मला वागता पण येत नाही. तर असं आहे, म्हणून मी आमचं सर्व एकदम फ्रीली वातावरण आहे घरामध्ये. तर असे होते काही प्रश्नांची उत्तरं आणि खूप छान वाटलं की मला काही प्रश्न आले. आणि आताच मी ना म्हणजे यूट्यूबच्या याच्यामध्ये आहे आणि बाकी गोष्टी तर नाही, पण खूप साऱ्या काही गोष्टी असतात वेगवेगळ्या, तर फेस करावे लागतात माहिती मला पण. पण छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि तुम्हाला I hope ह्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही जे कमेंट केलेल्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळाली असेल. आणि आता चला मी काय काय दिवसभरात तुमच्यासोबत काय करेन ते तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि चला मग बोलते नंतर तुमच्याशी.
तर मग मी ना सर्व काल खूप कपडे धुवून ठेवले होते, खूप सारे कपडे होते, तर ते पटकन म्हटलं आता ठेवून घेऊयात. तर गॅलरीत पण मग पसारा दिसतो कपड्यांचा. कपडे सुकले की मी लगेच मग काढून आणते, म्हणजे दुपारच्या वेळेस धुते आणि दुसऱ्या दिवशी मग काढून घेते कपडे. मग रात्रभरात चांगले सुकून जातं आणि मी शाळेतून येईपर्यंत पण असं तिकडे बाहेर मोकळे. तर उन्हात नसते, माझी ड्राय बाल्कनी आहे ना, त्याच्यामुळे ऊन बिन काही कपडे म्हणून जास्तीचे असे खराब होत नाही, मस्त छान असं सुकून पण जातात आणि व्यवस्थित. कधी कधी कामाचा खूप लोड पडतो, पण आज मी बऱ्यापैकी म्हणजे 2 दिवस झाले सकाळी निम्मी कामं आवरून जाते. इवन बाथरूम क्लिनिंग पण बाकीच्या गोष्टी अशा म्हणजे ज्या असतात ना मेन मेन त्यासुद्धा मी आवरून जायला लागले आता. तर खूप कमी मग नंतर मला थोडासा वेळ पण भेटतो आणि थोडंफार बसले ना अर्धा 1 तास किंवा 1 तास असा तरी मला बरं वाटतं. एवढं काही. आणि मला पण खरंच सांगू का, असं झोप नाही लागत दुपारच्या वेळेस आणि मी झोपत पण नाही. रोज सकाळी मी 5ला उठते आणि रात्री डिरेक्टली 10-10:30 वाजता झोपत असते. आता एवढं झालं की मग इकडे मुलांचा अभ्यास पण देत असते, काही ना काही त्यांना सोडवायला गणितं, दिशूला गणितं द्यायचे, सोडून घ्यायची. त्याच्यानंतर आद्विकचं रायटिंग, त्याला रायटिंग तर आता करायला लागलं व्यवस्थित, तर रायटिंगसुद्धा करून घेते मी. तर तो पण मग काही ना काही बुक्स वगैरे रीड करतो. दिशूचं बघून बघून मी त्यांना बरेचसे स्टोरी बुक आणलेले आहेत, त्या रीड करत असं त्यांना आवडतात आणि मी सुद्धा काही स्टोरी त्यांना रीड करून दाखवते झोपताना. तर इथं माझं बेडरूम पण आवरलं गेलं, तुम्ही पाहिलं. त्याच्यानंतर हॉलमध्ये थोडंसं आवरून घेते मी.
त्याच्यानंतर मग हॉलमध्ये पण इकडे तिकडे थोड्या थोड्या वस्तू पडलेल्या असतात, त्यासुद्धा त्या जागच्या जागी ठेवून घेते मी. आणि इथला पसारा सर्व आवरून घेते. त्याच्यानंतर मग जेव्हा घरात पसारा नसेल, एकदम छान असेल ना, तर खूप भारी वाटतं. आणि घर टापटीप ठेवायला मला खूप खूप आवडतं. आणि हे घर आहे ना, 2 वर्ष झालं, मी 2 वर्षाआधी हे घर बुक केलं. हे माझं स्वतःचं घर आहे. आणि जेव्हा आपलं स्वतःचं घर असतं ना, तेव्हा काय काय सजू काय काय नाही असं होतं. आणि माझं स्वप्न होतं पुण्यामध्ये स्वतःचं आपलं घर व्हावं. आणि छान मी 1 BHK घेतलेला आहे हा. आणि 2 वर्ष झाली या घराला. आणि इथे मग आद्विक बाबाची चालली मस्ती, चालल्या गप्पा गोष्टी. आणि मी पण मग त्यांच्यासोबत बोलते. दिशू आले, तिला भूक लागते, मग काही ना काही फ्रूट्स वगैरे आणलेले असतात तर खाते, किंवा मग चिवडा करून ठेवलेला असतो मुरमुऱ्यांचा, तो असतो, किंवा काही ना काही मी बनवून देत असते. मग रात्री जेवण आमचं लवकरच होतं, 7:30 8पर्यंत, 8च्या आधी जेवण होत असतं आमची. तर म्हणून मग मी वेळच्या वेळी मुलांना जेवणाचं, त्याच्यामुळे मी तयारी पण आधीच करून घेते. तर इथं बाबांचं चाललं आहे मोबाईलमध्ये बघायचं, आद्विकचं चाललं आहे काही काही ना काही करत असतो. दिशू बसले तिथे, तर चालेल, त्याला थोडी सर्दी झाली आहे आणि त्याचा ॲन्युअल डे पण आहे मध्येच, त्याला जरा बरं नाही. आता गरम पाणी देईल मी रोज त्याला आणि औषध पण द्यावं लागेल, तेव्हा बरं वाटेल त्याला.
तर तुम्ही पाहिलं असेल, मी आज काही कमेंट्स होत्या त्याची उत्तरं पण दिली आणि त्याच्यानंतर मग चेंज वगैरे केले, घरातली कामं आवरून घेतली. आणि त्याच्यानंतर मग आता मी स्वयंपाकाला लागले. तर स्वयंपाकामध्ये आद्विकला सूप भात करणार आहे, त्याला सर्दी झालेली आहे तर सूप भात देणार आहे. आणि मी चिकन बिर्याणी बनवणार आहे साध्या सिंपल पद्धतीने. तर चिकनसुद्धा मी वॉश करून ठेवलेलं आहे, त्याच्यानंतर चॉपिंग करून ठेवलेले आहे आणि बिर्याणी मसाला आणलेला आहे. अद्रक लसूण पेस्ट करून घेतली मी आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीने. आणि आखे खडे मसाले मी काढून घेतलेले आहे. पटकन होते ही. आता मी पहिल्यांदा तमालपत्र घालून घेणार आहे. त्याच्यानंतर आखे खडे मसाले, खूप सारे जिरे, त्याच्यानंतर मी घरीच अद्रक लसूण पेस्ट बनवलेली आहे, पाहू शकता, फ्रेश एकदम. लगेचच कांदा, आता मी दाखवते स्टँड काय काय टाकले ॲड करते ते सांगते, कारण की मी स्टँड लावलेला आहे. त्याच्यानंतर टोमॅटो टाकून घेणार मस्त, एक टोमॅटो पूर्ण चिरलेला आहे. त्याच्यानंतर आपले मसाले काढून घेईन मी. त्याच्यानंतर मी याची पावडर करून ठेवलेली होती कढीपत्त्याची, ती टाकेल. लाल तिखट आपल्याला जसं हवं तसं तिखट. त्याच्यानंतर गरम मसाला आणि हळद. त्याच्यानंतर आपला बिर्याणी मसाला अर्ध पॅकेट घातले मी.
त्याला थोडं वाफेवर शिजू देईल आणि माझा तांदूळ वॉश करेल आणि त्याच्यात टाकेल आणि मग गरम पाणी होतील आणि झाकून देईल आणि मस्त छान होतील. असं सिंपल पद्धतीने होते. तर चल.